नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण मंत्र का म्हणतो? बघा, वेगवेगळे मंत्र आहेत, त्या मंत्राचे आपल्याला काय फायदे होत्यात, वैज्ञानिक विश्लेषण त्यांचे काय आहे, आध्यात्मिकदृष्ट्या काय आहे, हे आपण सर्व आजच्या भागामध्ये सविस्तर जाणून घेऊया. बघा, ऐक्यमंत्र. ऐक्यमंत्र म्हणल्याने काय होतं? या ऐक्यमंत्राच्या पठणाने ऑक्सिटोसिन नावाचे हॉर्मोन तयार होते आणि घरात आणि समाजात मिळून मिसळून एकोपाने राहण्याची भावना वाढीस लागते. पुढचा मंत्र आहे नवार्णव मंत्र. नवार्णव मंत्र हा आपल्या कुलदेवी आई भगवतीचा मंत्र आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा आहे नवार्णव मंत्र. तर याने मानवाच्या शरीरातील सर्व चक्रांना जागृत करते. 9 अक्षरांचा यामध्ये समावेश आहे. मुलींनी बांगड्या घातल्याने त्यांच्या मनगटातील धमन्या व शिरा ॲक्टिव्ह होतात. पुढं आहे रामरक्षा. रामरक्षा स्तोत्रावरील रच्या उच्चाराने पित्ताशय, पित्त आणि आतड्याचे काम बॅलन्स होते. त्याच्यामुळे सर्वांनी एकदा तरी दिवसभरातून रामरक्षा स्तोत्र म्हणावं. पुढचं आहे गायत्री मंत्र. गायत्री मंत्र या मंत्राच्या पठणाने इपोनप्रिन्स नावाचे हॉर्मोन तयार होते आणि रोगप्रतिकारशक्तीची वाढ होते. पुढचा आहे कालभैरवाष्टक स्तोत्र. या स्तोत्राच्या पठणाने विशिष्ट प्रकारचे व्हायब्रेशन तयार होते, त्यामुळे आपले 3 इंचपर्यंत संरक्षण होते. मुलांनी गंध टिळा लावल्याने भूकुटीमधला वरील आज्ञाचक्र ॲक्टिव्ह होतात. पुढचा आहे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. या प्रज्ञाविवर्धन स्तोत्राच्या पठणाने पिनियल ग्लँडला धक्का बसून मेमरी चार्जेसची निर्मिती होते आणि स्मृतिभ्रंशचे आजार कमी होतात, म्हणजे होतच नाहीत. पुढचा आहे सरस्वती मंत्र, सूर्यमंत्र, गणपती अथर्वशीर्ष. मेंदूमध्ये कॉर्टेक्स नावाचा भाग असतो, त्यात कर्टिझन नावाचे हॉर्मोन्स तयार होते, त्यामुळे बुद्धिमत्तेत वाढ होते आणि सद्बुद्धी आपल्याला वाढते. विद्याप्राप्तिकारक स्तोत्र. तर या विद्याप्राप्तिकारक स्तोत्राने काय होते बघा, या स्तोत्राच्या पठणाने DHA नावाचे हॉर्मोन तयार होते आणि बुद्धीचा योग्य वापर या हॉर्मोनमुळे होतो.
पुढचा आहे दत्त महाराजांचा मंत्र. हा मंत्र द्रा हा दत्त महाराजांचा बीज मंत्र आहे. त्यांच्या उच्चाराने सेल टिश्यू फॉर्मन चे काम प्रॉपर होते आणि जखम भरून येण्याचे काम करते. पुढचा आहे शाबरी मंत्र. याने डिपार्टमेंट हार्मोनची निर्मिती होते. विशेष म्हणजे या हॉर्मोनचा बॅलन्स राखला जातो. तर हॉर्मोन्स वाढले तर व्यसन, गुन्हेगारी कमी झाली तर नैराश्य होते, नैराश्य कमी होते. तर ही होती मंत्रांची वैज्ञानिक विश्लेषणाची माहिती. मी तुम्हाला थोडक्यात सांगितली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.